तिवसा शहरातील प्रभाग क्रमांक सतरामधील इंदिरा गांधी नगर येथे सोळा जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घडलेल्या थरारक घटनेने संपूर्ण परिसर हादरला. संजय विलेकर यांचे पंचवीस वर्ष जुन्या घराचे छत अचानक कोसळले. या दुर्घटनेत संजय विलेकर वय वर्ष चौवेचाळीस राहणार तिवसा आणि रेखा सुरेंद्र विलेकर वय वर्ष बावन्न राहणार आमला विश्वेश्वर जखमी झाले असून त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालय तिवसा येथे उपचार सुरू आहे. घटनेच्या प्राथमिक माहितीनुसार रात्री तीन वाजताच्या सुमारास घरात जोरदार आवाज झाला आणि छताचा सिमेंटचा पापुद्रा अचानक अंगावर पडला. त्यावेळी घरात सहा सदस्य झोपले होते, ज्यामध्ये संजय विलेकर आणि त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी व दोन पाहुणे समाविष्ट होते. छताचा काही भाग थेट झोपलेल्या लोकांवर पडल्याने दोन जण जखमी झाले, तर इतरांनी कसाबसा जीव वाचवला. पावसामुळे घराच्या छतामध्ये पाणी झिरपले होते, ज्यामुळे सलाखा पूर्णतः कुजल्या होत्या. दुर्घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी मदतकार्य हाती घेतले असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, परंतु कुटुंबाला मानसिक आणि आर्थिक नुकसान झाले आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने मदत करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. जुन्या घरामध्ये राहणाऱ्यांनी पावसाळ्यात विशेषतः दक्षता घेणे आवश्यक आहे. अशा अपघाताची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वेळेत दुरुस्ती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे स्थानिक राष्ट्रवादीचे नेते अजयभाऊ सुरटकर यांनी सांगितले. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.